सुजाताबाई कोण रडती गाड्या? अहो सुजाताबाई, अहो कोण रडत तुम्ही? काय झालं काय? हा, अहो असं नका करू तुम्ही. तुम्हाला काही कोणी बोललंय का? अहो तुम्ही ना काळजी करू नका, मी असताना गावामध्ये. विला काही बोलला का? का तो पांड्या त्याचा तंगडच मिळू तुम्ही. हा, नवऱ्याची आठवण भेटून आली का? अहो मी आहे ना, तुम्ही कशाला?
हो तिकडं किती बोलता हो? डोळ्यात काहीतरी गेलंय माझ्या, मी कशाला रडू?
डोळ्यात गेलं होय?
हा
मला वाटलं दुसरंच. डोळ्यात गेलं ना?
हा बघा ना काय गेलंय काय माहिती.
बघू बरं, मी काढतो, थांबा एक मिनिट.
तुम्हाला दिसन का?
अहो दिसतं मला, लय एक्सपर्ट मी, डोळ्यात काही गेलं काढायचं.
बघा लय टोचतंय.
गा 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 बाबा बाबा गा गा गो.
कुठे कुठे काय?
आपल्या दिवसा ढवळा चालू आहे.
हाना राव,
आशिक बन कसं चालू आहे बघ ना.
हाना
अरे पायजमावाल्याने डाव मारला. हा आपण गेलो असंच.
मारायला ते गेल्या, पण गेल्याचं काय नाही झालं.
ते जाऊन दे, कसला मजा घेऊन राहिलं ते. हा
हा ना, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. आपण गेम करू. घे व्हिडिओ चांगला.
चांगलं चांगलं झुम झुम करतो त्याला.
हा
बस
ओके.
आ पा केवढं मोठं किडूक होतं ते, डोळा एवढं किडूक होतं ते. उगं डोळा चोळीत बसले असते, जखम झाली असती, डोळ्याला दवाखान्यात जावं लागलं असतं.
बया केवढं मोठं होतं खरंच ना.
मग द्या टाकून ते.
बाई शामराव thank you. हा लय कवाची मी चोळत बसले बघ ना, लाल झाला डोळा पार.
हा, म्हणजे मला ते पावानाच तुमचं दुःख हो, म्हणून मी धावत पडत आलो.
बरं झालं तुम्ही आले, नाही तर निघलंच नसतं, मी कवर घेऊन बसले असते माहिती का.
मग
बाई बरं झालं निघलं एकदाच.
बर बर, चला येऊ का मग मी?
हा हा चालेल.
हा, काळजी घ्या.
अहो थांबा ना, चहा करते तुम्हाला.
चहा होय?
हा बसा बसा, चहा करते.
नाही नको, नाही नको नको, जाऊ द्या. तुमचं बरं झालं निघालं डोळ्यातलं, उगं कुठं ना वाढला असता. काळजी घ्या डोळ्याची. हा, येऊ का मग?
हा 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 या.
येतो.
हा बाय.
त्याला ना मजाच करू त्याची आज.
डाळिंबाचं दान तुझ्या पिळलं गे होटावरी पिळ.
आलं मग आशिक बनाया
इम्रान हाशमी.
आशमी.
कोण मी?
हा
मग शामराव ते लाल होत पुसा जरा.
हा
ए लालच होत आहेत माझे.
नाही नाही लय जास्त लाल झाले आज होणार.
आज होणार.
अरे गोऱ्या माणसाचे होट लालच असते, तुमच्यावानी काळे आहे काय मी? ते सिगरेट फुकू फुकू सगळे होट काळे झाले तुमच्या डांबरावानी.
अहो आम्ही लाल म्हणजे ते लिस्टिक पुसा पुसा पुसा.
हा
लिपस्टिकचा काही संबंध आहे कुठं?
अच्छा आशिक बनाया मस्त चाललं होता.
हा
काय
का जाऊ द्या ते 500 रुपये द्या आम्हाला.
पाहिलंय आम्ही.
500 रुपये येड लागलं काय तुझ्यासारखं भोट्याला 500 रुपये द्यायला?
मग
हा, भिकार बन गे कुठचे.
देवाच लागल.
एक गोष्ट दाखवली ना, 500 काय 1000 देता ना तुम्ही.
हा, मी तुम्हाला <laughs> आले बघून आटलं काय तुम्हाला मी?
हा हा
हा
ते बघायची तुम्हाला गंमत दाखवतोय ना.
काय गंमत?
हा लय भारी गंमत आहे,
बसा ना.
होय,
नवीन आहे. हा हिरो नवीनच दिसतो.
हा
आशिक बनाया
ओए चांडाळानो हा?
त्याला.
अरे ती काही कसं काढ तुम्ही? सुजाताबाईच्या डोळ्यात किडूक गेलो होतो ते काढत होतो मी.
याच्यात तर किडूक दिसला नाही बा आम्हाला.
हा, नाही
आम्हाला फक्त असं दिसत होतं. 500 द्या.
कसले 500? मी माझ्या बायकोला समजून सांगन ते किडूक गेलो होतं डोळ्यात म्हणून, ठेवीन विश्वास ती मायावर.
बर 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 बर. मी काय करतो माहिती का, हे मोबाईल ना वहिनीला दाखवतो ना एकदम स्पष्ट झूम करून. होय मग काय तर 500 10,000 जातील तुमचे.
हा दाखव ना.
जाऊन द्या, काय तुम्हाला कमी आहे का?
म्हणजे
मग समजा हे वहिनीला मी व्हिडिओ दाखवला, वहिनी तापल्या, फान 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 फान, काहीतरी घेतलं, लाटणं घेतलं, डोक्यात टाकला, दगड घेईन उद्या, पाटा घेईन, वरोटा घेईन, टाकला रागा रागात, दवाखान्यात तुमचे जातील ना.
वर उठा.
ए बास बास बास, घेतो 500 तुला, पण ते व्हिडिओ डिलीट कर ना आधी.
करतो ते, पहिले पैसे द्या.
लईच गंड्याचे रे तुम्ही. डिलीट कर ना.
अहो, करीन मी डिलीट.
नाही नाही, माझ्यासमोर कर डिलीट.
डिलीट खुश?
झाला.
हा आता तर पहा गावात कोणाला माहीत झालं ना काही.
हा अहो विश्वास ठेवा आमच्यावर.
अरे चांगलं करायला गेलो मी, आपला ना रे दुःख काय
आशिक बनाया नाही, अजिबात नाही.
कोणाचं भलं करावं का नाही असं झालं त्या गावात, काय खरं नाही.
अरे ए शामराव, कुठं चालला?
चाललो गाव सोडून.
ए यार कमून,
काय सांगू मित्रा तुला आता. हा आपला तो बांड्या आणि त्याचा तो मित्र, काय नाव त्याचं तो, जाऊ दे मरू दे.
अरे झालं तरी काय सांग ना मला. हा
अरे ते आपली सुजाताबाई नाही होय, त्याच्या डोळ्यात किडूक गेलं म्हणून काढीत होतो, त्यांनी मागून चित्र विचित्र व्हिडिओ काढला रे आणि माझ्या बायकोला नेऊन दाखवला.
हा,
लय भांडणं झाले बघ कचा कचा घरामध्ये. बायको म्हणले अजिबात गावात राहायचं नाही, तोंड दाखायचं नाही. चाललं मी मुंबईला निघून.
त्या भांड्याला लय घाण सवय राव. त्या दिवशी माय 500 रुपयासाठी भांडणं लावून दिली ते माहितीये का, खालच्या आळीच्या तो पाप्या संघ.
अरे 500 मागितले दिले मी त्याला पहिले बरं का, त्याला व्हिडिओ डिलीट करायला लावला, पण काय केलं काय नाही तिने केलाच नाही.
हा,
आणि मला म्हणला परत 1000 दे, 1000 दिले नाही म्हणून बायकोला व्हिडिओ नेऊन दाखवला तिने.
आयला असं नाही करायला पाहिजे ना राव.
जाऊ दे येतो.
चल मी बघतो, येऊ का?
हा
जाऊ दे, मरू दे, आपलं काय करायचंय
ए भांड्या थांब.
काय रे, काय नाटकं लावले? हा
हा
पुढं काय
मग ते शामरावला तुमच्यामुळे किती भोगावं लागलं माहिती का?
तो गाव सोडून चाललाय माहितीये का? काही असं
गाव सोडून हाकलून दिलं बायकोनी तुमच्यामुळे. अरे लाज वाटलं पाहिजे तुम्हाला काहीतरी.
आम्ही काय केलंय पण?
काय केलं?
काय केलं? खोटे नाटे व्हिडिओ बनवताना बायकोला जाऊन दाखवता होय रे. पैसे काही पैशांसाठी 500 1000 रुपयासाठी एवढं थराला जातात रे तुम्ही. अरे काम धंदा करा, काहीतरी करा, नुसतं याला लूट त्याला लूट, हे कर ते कर बस. अरे त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला तुमच्यामुळं. लाज वाटू द्या. जा शामरावला घेऊन या परत आणि माफी मागा त्यांची. झाप्यांनो काय ऐकू राहिले झाप्यासारखे अजून.
अरे माफीच काय मागा, पाय बी धरा. काय बघतो, काढीन बोटन काढीन डोळं.
हा आणि परत जर का असं केलं बघू नका जा.
चाल अरे चप्पल कुणाची गाड्या? आईला हा त्या दिवशी वहिनीच्या पायात होती. आईला कुणी आणून टाकली पण? आईला त्या कुत्र्यांनी आणून टाकली असेल. अशी बी माझ्या बायकोला चप्पल लागत होती. कुणीचा दुसरा जोड. चल सापडू ठेवू आधी.
काय करा बाई, एवढी महागाची चप्पल घेतली, कोण नेली असेल काय माहिती.
काय हो वहिनी, टेन्शन मध्ये बसलात?
अहो जालू भाऊजी बघा ना, एवढी महागाची चप्पल घेतली मी, 8 दिवस नाही झाले आणि कुणीतरी एक नेली माहिती का?
अहो कुणी नाही नेली ती, त्या कुत्र्यानीच खाल्ली असेल. त्या कुत्र्याला लय घाण सवय बर का. माझ्या बायकोची ना एक बी चप्पल नाही सोडली. नवीन आणली का खाल्ली ना तिथं, ती म्हणू नका अंगठाय ना करडून खायचं. अहो, सोडलेच नाही. आणि अशा कुत्र्यांना ना बायांच्या चपला खायची लई सवय आहे.
अहो पण बघा ना, 8 दिवस पण नेतोय, झाली किती महागाची आणली तुम्ही माहिती का?
अहो तुमच्या 8 दिवसाचं कुठं काढता, एक तासाला चप्पल खाते माझ्या बायाची.
ती सापडन का ती नेलेली चप्पल?
बघा आता त्या विजाच्या कुत्र्यांनी नेली ती चप्पल, आणि अशी बी त्या कुत्र्यांनी पार करकडून करकडून खाऊन टाकली असेल, एक बंड सुद्धा ठेवला नसेल. आणि ते आता विजेचं कुत्रं इथं दिसलं ना गलीत, ही चप्पल त्याच्या डोक्यात घाला. आणि तुम्हाला जर घालता येत नसली ना, मी घालतो त्याच्या डोक्यात.
दिसलं ना ते खरंच मारत असतं मी त्याला. बघा आता.
आणि त्याला इथं फिरकू नका देवा.
अजिबात नाही.
पण ही चप्पल जाऊ घेऊन मग मी.
कशाला?
अहो दिसलो ना त्याच्या पळू जाऊन त्याच्या डोक्यातच घालतो कुत्र्याच्या.
न्या बाई मग आता काय करायचं ते एका चपलीचं.
तर जाऊ का मग?
हा.
ए अश्विनी, हा ही बघ चप्पल आणली. लय बोंबलत राहते ना माझ्या नावाची. चल धर ही घाल. हा आणि हिंड इम्पॉर्टंट आहे ती.
अरे मार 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 मार.
दम दम दम.
कोणती गेम आहे?
हो, तुला माहित नाही का?
पाय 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 पाय.
नाही राव,
कशाला पाळता कुत्रे? हा लोकांची चपला खायला?
अरे
कुत्रा कोणाचं?
मग तुमचं आणि कोणाचं?
अहो वहिनी,
अहो काय वैताग दिला तर कुत्र्याने, पिशवी ठेवली नाही, काही ठेवलं नाही, कपडे वळू घातले, कपडे सुद्धा उडून नेत ते.
अहो वहिनी,
हा एवढी महागा 600 रुपये चप्पल आणली मी, चप्पल घेऊन गेला माझी खुशाल एक. पैसे द्या माझे 600 रुपये.
अहो ऐकून तर घ्या. माझे कुत्रे झाले 3 महिने झाले मी सोडून आलेलो या कारणामुळेच.
अहो आम्ही धरीत होतो, डसलं ते पायाला सांगे बुवा आता.
हा
आम्ही सोडून आलोय ते कुत्र.
मग काय बोलत आहे राव?
पण मला जालू भाऊजी म्हणले होते तुमचंच कुत्रं घेऊन गेलंय.
माझं कुत्र तुम्ही बघितलं का?
हा
माझं कुत्र दिसलं का तुम्हाला आतापर्यंत?
हा राव, कुत्र पण नाही दिसलं.
हा मग आणि मग
अहो त्याचा कुत्रा आहे ना, आम्ही सोडून आलोय.
मग
हा
मग कोण घेऊन जाईल माझी चप्पल दुसरं?
मग तुमचे दोन्ही गेले का एकच चप्पल गेली?
एकच गेली, एकच होती.
आणि एक दुसरी चप्पल कुठे?
ते जालू भाऊजी घेऊन गेले कुत्र्याला मारायला.
चप्पल अशी गुलाबी कलरची होती ना?
हा पट्टे बिट्टे गुलाबी कलरची असन
हा,
हा हा हा
होती ना, बरोबर ना? अहो, 100% त्याच्या बाय त्याच्या पायात पाहिली,
तुम्हाला कसं माहिती?
सकाळी.
म्हणजे तुम्ही बायकांचे पाय बघायला जाता का?
पाय आपटी चालत होती.
हा,
हो नाही, मग समोरून चालताना दिसत ना असे, म्हणजे मुरडत बिरडत चालली होती माझ्या नवऱ्याने चप्पल आणली.
मग पाय आपटी चालली होती.
मग
काही म्हणता, जालू भाऊजी कशाला घेऊन जातील?
अहो साऱ्या दुनियाचा चिकटा आहे तो, त्यांनीच नेली असन तुमची चप्पल.
अहो ते कशाला नेतील माझी चप्पल? तुम्हाला मी गोळी नाही सांगते, मला पैसे द्या नाही मी केस करीना.
अहो तुम्हाला माहित नाही तो किती गांडायचं आहे, त्याच्या घरीच चप्पल असणार आहे.
मग
तुम्हाला बघायची का?
हा,
आता चला तुम्हाला दाखवतो.
चला.
चला माझे कुत्र झाले 3 महिन्यांनी माझे.
चला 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 चला. तेच ना.
खोटं जर निघालं ना बघा मग.
हा चला,
हा दोट पहा आता.
चला. अगं बाय बाय बाय, लय राडा झाला. मी पतंग उडवीत होते.
अहो काय जालू भाऊजी, मला बनविता तुम्ही? हा, माझी चप्पल खुशाल घेऊन आले कुत्र्याचं नाव सांगून.
अहो वहिनी, मला काय करायची चपलाच?
तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या बायकोला द्यायची होती तुम्हाला चप्पल. अहो, वाटलं पाहिजे काहीतरी, बायकोसाठी चप्पल नाही घेऊ शकत साधी तुम्ही.
अहो
द्यायचीच होती तर विकत आणायची ना, माझी कशाला चोरून आणायची?
अहो मी कशाला चोरू तुमची चप्पल? मला काय करायची चपलीच?
मग बोला बरं तुमच्या बायकोला बाहेर.
ती गेली तिकडे बाहेर.
घरात असेल, घरात घरात लपून ठेवली असेल त्यांनी चप्पल.
हा, चप्पल तपासणार आहे मी, भेटली ना मग बघा तुम्ही.
खोलाला लावा ते. भामटे भामटे.
खोलायला कुठं लावतोय, त्या चावीसाठीच बसलोय मी इथे.
दारोधर दारोधर
याच्यावर कोण बसले ते घमेल्यावर, ते होईल ना त्याचं हे भंगार.
काय भंगार कशाला होईन?
मग
अहो खुर्ची नाही म्हणून बसलोय आपलं टेकून.
तुम्ही जाल भाऊजी खरं सांगा, मग चप्पल कुठे टाकली?
भामटा आहे तो.
अहो कुठं टाकली म्हणजे? अहो फेकून मारली त्या कुत्र्याला.
हा,
हा कुत्रे किती?
यांनी पाहिले त्यांच्या डोळ्याने तुमच्या बायकोचं पायात.
माझ्या बायकोच्या पायात.
हा
हा
आम्ही
काय ऐकता ते टपुऱ्या डोळ्याच्या.
<laughs> पाहता टपुरे.
हा बघतो
अरे माझे कुत्र झाले 3 महिने झाले मी सोडून आलोय, आणि कुठून त्या कुत्र्याला मारलं तू?
मग
हा, कोणत्या कुत्र्याला मारलं?
हा
दिसलं का कुत्र?
आयला ते खाली असेल कुत्र्यानी. मग मला काय करायचं तुमच्या चपलाचं? आणि एवढंच वाटत असलं ना, मी माझ्या पदर घेऊन देतो तुम्हाला चप्पल.
जालो भाऊ,
चला.
पदर घेऊन देता, बायकोला तर घेऊन देता येत नाही, दुसऱ्याची चोरून आणता, मला कुठून घेऊन देता?
तेच ना.
अहो काय वहिनी, माझी लायकी काढतोय. बायकोला चार चार जोड ठेवलेत घरात मी.
हो भामटा आहे तो.
दाखवा दाखवा.
पण ते कपाटाच्या आत आहेत
चल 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 उठ. हा
हा,
असे बी,
पहा.
काय सोनं बी नाही काय कपाटाच्या आत ठेवायला.
वहिनी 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 वहिनी, बरं बरं जाऊन दे, तुम्हाला सांगतो.
असे फिरते कुत्रेले झाले. कुलूप लावले नाही तर दाखिलच असते तुम्हाला
हा
हा नाही नाही बस
मी. हा
मी देतो तुमची चप्पल भरून, जाऊन दे चला.
बस बस.
हा या.
हा चला, मी देतो तुम्हाला चप्पल भरून.
गेली नाही चालू भाऊजी, हाय इथंच. हा, कुठून आले चप्पल?
अहो हे तुमच्याकडे घेऊन निघालो होतो, आता हे काय लगेच दुसरी मी.
खोटं बोलू नका. हा,
अहो
त्या कुत्र्याचं नाव सांगतो, स्वतः चोरून आणि तो
कुत्र्याच्या नावावर चपला चोरता?
अहो मी कशाला नेऊ, हे तुमच्याकडे घेऊन निघालो होतो, ती आता कुत्र्यानं टाकली.
हा ए थांब थांब गप. ए गप. कुत्र्याने टाकले.
अहो लाज वाटत नाही का दुसऱ्यांच्या चपला चोरून बायकोला देता? हा
कुत्रे सोडून 3 महिने झालेत, आम्ही होतो धरायला.
हायला हायला म्हणजे एवढं खोटं आहे मी असं तुम्हाला वाटतंय का?
असं नाही बरं का. हा
कोट्याचे तू मग ही चप्पल कस काय निघली तुझ्याकडे?
मग
हा,
अहो निघली कशाची, घेऊन निघालो तुम्ही वहिनीकड, तू काही नको सांगू.
बघा वहिनी.
अहो खोटं बोलू नका, तुम्हाला ना असं त्या चपलीने मारलं पाहिजे.
लय भामताय लय लय भामताय लय.
लगेच लगेच पलटी मारतो तो.
एवढा नालायकपणा नाही नसावा अंगात.
हा जाऊ दे वहिनी, जाऊ दे.
हा मला
तू थांब ना. हायला तू माझ्या जवळचा आहे का वहिनीच्या जवळचा आहे रे? मला एवढं सांग, माझ्या जवळचा आहे का वहिनीच्या?
तुझ्या
आणि मग माझ्या बायकोच्या पायात दिसली असती तुझ्या वहिनीची शोभून दिसली नसती का?
दिसले असते ना.
अरे तुला आहे ना. हा?
हॅलो.